माय ग्रुपचे संस्थापिका विद्या दिपक बलकवडे यांच्या घरी गौरी गणपतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गणपती देखावा बघण्यासाठी भगूर देवाली कॅम्प पंचक्रोशीतील महिला भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. भगूर येथील बलकवडे कुटुंबातील गौरी गणपतीचा सण गेली 18 वर्षांपासून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. 12 बलुतेदार नारळाच्या शेंड्यांपासून बनवलेला गणपती, 12 महिन्यांच्या हिंदू धर्मातील सण असे विविध देखावा सादर करण्यात आला आहे. यावर्षी गौरी गणपतीचा देखावा पाहण्यासाठी भगूर देवाली कॅम्प पंचक्रोशीतील महिला भाविकांनी देवाली कॅम्प बनाचा पंचदीप रेणुका माता सोसायटी बलकवडे निवास या ठिकाणी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. रविवारी सायंकाळी 7 वाजता बलकवडे यांच्या निवासस्थानी गौरी गणपतीची महापूजा महाआरती माय ग्रुपच्या संस्थापिका विद्या बलकवडे, रोहिणी बलकवडे, नंदा बलकवडे, अर्चना बलकवडे, स्नेहा बलकवडे, साक्षी बलकवडे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. महालक्ष्मींना नऊवारी पातळ, सोन्याचे दागिने असे विविध प्रकारचे सजावट करण्यात आली होती. पंचपक्वानांची ताटे सजवण्यात आली होती आणि खणा नारळाची ओटी साहित्य ठेवण्यात आले होते. गौरी गणपतीला पहिल्या दिवसाचे भाजीपोळी, दुसऱ्या दिवशी पुरणपोळी, तिसऱ्या दिवशी दही भाताचा नैवेद्य दाखवून महापूजा करण्यात येते, अशी माहिती माय ग्रुपच्या संस्थापिका विद्या दिपक बलकवडे यांनी NCN न्यूजशी बोलताना दिली.
18 वर्षापासून आम्ही गौरीपूजन करतो. दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे देखावे सादर करतो. गौरीपूजन हे 3 दिवसाचं असतं. पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य, दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा आणि तिसऱ्या दिवशी दहीभाताचा नैवेद्य करून त्यांची सांगता केली जाते, त्यांची पाठवणी केली जाते. 18 वर्षापासून आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे देखावे करतो. तसे मानवाची उत्क्रांती कशी झाली, परत आपले वर्षभराचे वेगवेगळे जे सण साजरे केले जातात त्याचा देखावा केला आम्ही. परत 12 बलुतेदार पद्धत त्याचा देखावा केला. नारळाच्या शेंड्यापासून वस्तू बनवल्या, म्हणजे टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू, असे वेगवेगळे प्रकारचे आम्ही देखावे सादर केले.
या प्रसंगी नाशिक रोड येथील आंबा संस्कृती महिला ग्रुपनी झुंबाचे विविध प्रकार खेळून उपस्थितांचे मनोरंजन.
जयश्री उगले यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज देवळाली कॅम्प या ठिकाणी आम्हाला बलकवडे परिवाराने आमंत्रित केलं. त्या निमित्ताने आम्ही इथे गौरीचे खेळ खेळण्यासाठी आलो. इथे येऊन प्रसन्न आणि आनंदित वाटलं. आम्हालाही जरा खेळाचा उत्साह वाटला. गौरी आणि गणपतीचे दिवस म्हटले की सगळीकडे चैतन्याचं, उत्साहाचं उधाण येतं आणि त्यामुळेच हे खेळ त्यांनी आयोजित केले. आंबा सांस्कृतिक मंडळाला त्यांनी बोलावलं, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. या निमित्ताने त्यांनी नव्या आणि जुन्या विचारांचा, नात्यांचा गोफ विणून आम्हाला आमची कला सादर करण्याची जी काही संधी दिली त्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.
याप्रसंगी उपस्थित भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. महालक्ष्मी दर्शनासाठी येणाऱ्या महिलांना बलकवडे कुटुंबाच्या वतीने हळदी कुंकू देण्यात आले. यावेळी नाशिक महानगरपालिकेच्या नगरसेविका संगीता गायकवाड, SAT कॉलेजचे प्राचार्य सुनीता आडके, कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या नगरसेविका कावेरी कासार, भगूर नगराध्यक्षा अनिता करंजकर, भगूर नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षा प्रतिभा घुमरे, नगरसेविका अनिता ढगे, जयश्री देशमुख, मनीषा कस्तुरे, कविता यादव, अनिता चव्हाण, योगिता चव्हाण, माय ग्रुपच्या सदस्या रोहिणी संजय बलकवडे, नंदा राजू बलकवडे, अर्चना अरुण बलकवडे, स्नेहा बलकवडे, साक्षी बलकवडे, डॉक्टर मंगला गवळी, मेघा शहा, सुरेखा चांडक, निशा पुजारी, चारू सुर्वे, कामिनी तनपुरे, हर्षदा सुर्वे निलकड, रेखा चतुर, आशा पवार, माधुरी चतुर, देवली कॅम्प येथील सतीश मेवाने, तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सुधाकर गोडसे, ND Godse, Popatrao Jadhav, Balasaheb Godse, Sanjay Godse, Datta Sujgure, Rajendra Chatur, Ashok Waghchaure, Kishore Kumbhakarna, Nashik road येथील कामगार नेते जगदीश गोडसे, श्याम ढगे आदींसह देवली कॅम्प भगूर पंचक्रोशीतील बलकवडे यांच्या निवासस्थानी महालक्ष्मी निमित्ताने भेट दिली. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी भारत चव्हाण, देवली कॅम्प.